येवला तालुक्यात गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांनी मेहनतीने चाळीत साठवून ठेवलेला कांदा सडून गेला. परिणामी शेतकऱ्याला हा सडलेला कांदा उकिरड्यावर फेकून देण्याची वेळ आल्याने शेतकऱ्याला अश्रू अनावर झाले. येवला तालुक्यातील पिंपरी येथील बालाजी गुंड या कांदा उत्पादक शेतकऱ्याने अतोनात कष्ट करून कांदा पिकवला आणि बाजारभाव चांगला मिळेल या आशेने चाळीत साठवून ठेवला. मात्र सततचा पाऊस, बदलते हवामानामुळे साठवलेला पाचशे क्विंटल कांद्याचा चाळीतच चिखल झाल्याने शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे.
माझे नाव बालाजी साहेबराव गुंड, राहणार पिंपरी, तालुका येवला, जिल्हा नाशिक. मी आज पाचशे क्विंटल कांद्याचं उत्पन्न अ, उत्पादन घेतलं, परंतु त्यातून मला उत अ, उत्पादन खर्चही निघेनासा झाला, कारण की एकरी सत्तर ऐंशी हजार रुपये अ, उत्पादन खर्च आहे, परंतु तो निघू शकत नाही. अक्षरशः दोन महिने चाललेल्या रिपरिप पावसामुळे कांद्याचे फार अतोनात नुकसान झाले. बघा, त्याच्यातून शेतकऱ्याला स सगळाच खर्च येतो, मग तो मुलांचं शिक्षण असेल, अ, अनेक गोष्टींची अडचणी या शेतकऱ्याला येतात. त्याच्यामुळे सरकारने आपला निर आयात निर्यात जे धोरण आहे त्या धोरणाचा योग्य असा अवलंब करावा व ज्या शेतकऱ्याचा शेतकऱ्यांना असं नुकसान होईल त्या शेतकऱ्यांना योग्य ती अनुदानात्मक रक्कम देण्यात यावी का जेणेकरून शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही. आज माझा चाळीत साठवलेला जो पाचशे क्विंटल कांदा आहे तो मी सर्वच कांदा उकिरड्यावर फेकून दिला आहे. त्यामुळे मला इथून पुढे नेमकं पीक घ्यावं कोणतं, आता कांदे लावणं तर मी बंदच करणार आहे, परंतु पीक घ्यावं कोणतं आणि त्याच्यासाठी भांडवल उपलब्ध करायचं कुठून, हाही प्रश्न आता आमच्या पुढे निर्माण झालेला आहे. या खराब झालेल्या कांद्यातून खूप वाईट परिस्थिती शेतकऱ्यावर आलेली आहे.